म्हणणं मांडण्यासाठी तुम्हाला सर्वांना बोलवलेलं आहे. खरं तर सिडकोची स्थापना एकोणीसशे एकाहत्तर साली झाली आणि आज त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत. परंतु ज्यांनी जमीन दिलेली आहे पाच रुपये मीटरनी आणि सिडको आज पाच लाख रुपये मीटरनी विकते आणि पाच रुपयापासून ते पाच लाखापर्यंतचा जो मधला हिस्सा आहे तो शासन काही प्रोजेक्ट राबवतो, काही मधले पैसे कुठं जातात. कालच विधान भवनामध्ये हा प्रश्न आदरणीय गणेश नाईक साहेबांनी त्या ठिकाणी विचारला होता आणि त्याला दुजोरा म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला. आणि खरं तर खरीच अशी परिस्थिती आहे की सिडको, महानगरपालिका, एम I D C आणि यांच्याकडून जो अन्याय होतोय तो कमी का काय? तक्रारी करण्यापेक्षा जनतेमध्ये आम्ही जाऊ, जनतेची सहभाग घेऊ. आपल्याला माहीत आहे की आगरी कोली बांधव आणि कराठी बांधव, त्याचबरोबर शहरातले लोक जर आम्हाला, कारण ती आमच्याबरोबर येतील, शहरातली लोक पण आमच्यावर काय येतील? आज त्यांना घरं कोणामुळे मिळालेली आहेत? माथाडी बांधवाला घरं कोणाला मिळाली? आमची जमीन घेतली नसती तर सिडकोनी किंवा महाराष्ट्र शासनाने जागा दिली नसती, घरं दिली नसती. आणि म्हणून मी तर या ठिकाणी महा महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो एका बाजूला की माथाडी बांधवांना घरं दिली, डॉक्टर लोकांना घरं दिली, प्रकल्पग्रस्तांना बाजूला ठेवून आपल्या पत्रकार बांधवांना घरं दिली, पोलीस बांधवांना घरं दिली, ह्याचं अभिनंदन करतो. परंतु त्याचबरोबर ज्यांनी जागा दिली नाही, जागा दिलेली आहे त्यांचं मात्र त्या ठिकाणी पायाखाली तुडवायचं, त्याचा निषेध करतो मी. इतरांना दिलेले आहे त्याच्याबद्दल मी अभिनंदन करतो, परंतु आमचा कधी विचार करणार? बा आज त्रेपन्न वर्ष झालं, जर जोपर्यंत कोणी आई रडल्याशिवाय दूध पाजत नाही, बाल बालाला दूध, बाल रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही, मग आम्ही इतर लोक जेव्हा तुम्ही काही संबंध नसताना इथं जर सुविधा पुरवता, आमचं काय चुकलंय? झोपडपट्टीवासियांना चारशे मीटर चारशे फुटाची घरं खूप मोफत आनंद आहे, त्यांना दिली पाहिजे. परंतु दुसरी गोष्ट, माथाडी बांधवांना घरं दिली पाहिजे याला आनंद आहे, परंतु ज्यांनी जमीन दिलेली आहे त्याचं काय? मग ते जर तुमच्या लक्षात येत नसेल तर करायचं काय? मग लोकशाही आहे, बाबासाहेबांनी दिलेली घटनेने दिलेला अधिकार आहे. मोर्चा काढणार, सिडकोची कामं बंद करणार. मला किती पोलिसांनी मारू दे किंवा कोणी काही करू दे, माझे किती गुन्हे दाखल करू दे, मी आता गप बसणार नाही, मी चूप बसणार नाही. माझं जीवाचं काही होऊ दे, परंतु मी लढा लढणार.
साहेब,
मी माझा लेखी निवेदन तयार करणार आहे. तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे मी निवेदन ते शासनाला पाठवणार आहे. मुख्यमंत्री महोदय असतील किंवा उपमुख्यमंत्री महोदय असतील, सिडकोचे एम डी असतील, महापालिकेचे आयुक्त असतील, एम I D सीचे सी ओ असतील, दुसरी एम एस सी बीचे मुख्य कार्यकारी अभियंता असेल, त्यांना निश्चितपणे आम्ही निवेदन देऊ. त्याचबरोबर मगाशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे मच्छीमार मा मच्छीमार बांधवांचा जो प्रश्न आहे तो देखील त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करू. लेखी निवेदन देऊ, त्यांना काही वेळ देऊ, तोपर्यंत आम्ही तयारी करू. आमच्या या ठिकाणी जे आम्ही आंदोलन छेडणार आहोत ते आंदोलन फार भयानक असणार आहे. आंदोलन हे फार भयानक असणार आहे, मात्र बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार असणार आहे, परंतु महाभयंकर असणार आहे. मी छोटीशी स्लोगन तयार केलेली आहे. घरे आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. आता एकच निर्धार, गरजेपोटीच्या घरातच फुलवू संसार. सिडको म्हणते देणार नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हा स्लोगन असणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहीत आहे एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापना झाली सिडकोची, आत्ता दोन हजार चोवीस सुरू आहे. एवढे वर्षे झाल्यानंतर आमच्या गरजेपोटी घरांचा प्रश्न, साडेबारा टक्क्याचा प्रश्न, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांच्या संस्थांचे मिळणारे भूखंड, अशा टाईपचे इतर कोली बांधवांचे जे मच्छीमारांचे प्रश्न हे सोडवत नाही तोपर्यंत हा आंदोलन आम्ही चालू ठेवणार. आणि हा महाभयंकर आंदोलन असेल, परंतु लोकशाहीला धरून असणार आहे. बाबासाहेबांची घटना आहे त्याला धरून असणार आहे. परंतु अखंड नवी मुंबई शहरामध्ये नव्हे तर रायगडमध्ये ना आमचे आमच्या शहरामध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना बरोबर घेऊन, कारण त्यांचेही प्रश्न आहेत, झोपडपट्टी आहे, पुनर्वसन आहे, आपल्या रिडेव्हलपमेंट आहे, इथं दलाल सगळीकडे झालेले आहेत. नाईक साहेबांनी सांगितलं की शासन आणि सिडको याच्यामध्ये दलाल तयार झालेले आहेत आणि म्हणून जी रिडेव्हलपमेंटमध्ये पण एक सगळ्या घटक त्याच्यामध्ये दलाली करतो आणि पैसे घेतो, मात्र लोकांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम करत आहेत. म्हणून याच्या विरुद्ध मोठं आंदोलन उभारण्याची भूमिका या ठिकाणी मी घेतलेली आहे.
सुरुवात कधीपासून होणार आंदोलनाची?
आजपासूनच सुरुवात, उद्यापासून प्रत्येक ठिकाणी आम्ही मिटिंग घेणार, प्रत्येक बांधवांना भेटणार, जे जे आमच्याबरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जाणार. आणि त्या ठिकाणी पहिलं आमचं आंदोलन असेल की नवी मुंबईमध्ये नवी मुंबईमधून आम्ही त्या ठिकाणी एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आमचं त्या ठिकाणी गाराणं मांडून आणि त्या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत. बस.